नमस्कार, मी लक्ष्मण लोटपटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ओबीसी. स्वतंत्र मराठवाडा राज्य निर्माण झालं पाहिजे अशी रथयात्रा गंगाखेड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमध्ये स्वागत करण्यात आले. त्यावेळेस डॉक्टर सिद्धार्थ भालेराव साहेबांनी भाषण केले व त्यावेळेस प्रमुख उपस्थिती.
छत्रपती शिवाजी महाराज, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, रामस्वामी पेरियार, संत भगवान बाबा, संत मोतीराम महाराज. गंगाखेड पंचक्रोशीतली भूमी पवित्र झाली. त्या गंगाखेडच्या सुपुत्री संत श्रेष्ठ जनाई, संत अहिल्या राज राजमाता अहिल्यादेवी या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो आणि गंगाखेड वासियांच्या वतीनं मराठवाड्याच्या मुक्तीसाठी नव्हे, तुमच्या आणि माझ्या स्वातंत्र्यासाठी मराठवाडा स्वातंत्र्य झाला पाहिजे हे बिरुद ज्यांनी आपल्या खांद्यावर घेतलं ते सर्व क्रांतिकारी नेते आयुष्यमान राम गायकवाड साहेब, माननीय उगिले साहेब, माननीय परमेश्वरजी गुप्ते साहेब, माननीय गोविंदरावजी भूषणाचं नेतृत्व, माननीय बहुजनांचं नेतृत्व माननीय लटपटे साहेब, माझ्यासोबत आलेले सचिन कांबळे, आयुष्यमान महावीरराजे भालेराव, आयुष्यमान भगिनीनो, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला मराठवाडा स्वतंत्र झाला. त्यापूर्वी तो निजामे निजामाच्या राजवटीखाली होता. अनेक वर्ष मराठवाड्यातील माणसं आर्थिकदृष्ट्या, राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या शोषित आणि पीडित होते. त्यांच्या मुक्तीचा मार्ग तिथून सुरू झाला. माननीय आर डी देशमुख जे आज हयात नाहीत, त्यांच्या प्रयत्नामुळं मराठवाड्या स्वातंत्र्याचा दिन देशामध्ये सतरा सप्टेंबरला.
मराठवाड्यातील रहिवाशांना माझा जय मराठवाडा. मराठवाडा मुक्ती मोर्चा या पक्षाच्या माध्यमातून स्वतंत्र मराठवाडा राज्य निर्माण व्हावे अशा पद्धतीची रथयात्रा आम्ही आला. स्वतंत्र मराठवाडा राज्य झालं पाहिजे. मराठवाडा राज्याशिवाय पर्याय नाही आहे. जय मराठवाडा.